मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हार त्याच्या म्युझिक रूममध्ये ढोलकी वाजवण्याची प्रॅक्टिस करत असतो. तेवढ्यातच तेथे साहेबराव येतो आणि तो तर ताल धरायलाच लागतो. मल्हार आता त्याला पाहतो आणि थांबतो. तेव्हा साहेबराव आता म्हणतो, खरंच तुम्ही खूप मोठे कलाकार आहात, तुमच्या नावाप्रमाणे. आपल्या घरात ना सर्वजण कलाकार आहेत, मंजुळाबाई आहे, तुम्ही आहे, त्याचबरोबर स्वरा आहे, तुमची पिहू आहे, मोनिका, सर्वजण आहेत, परंतु मलाच काही जमत नाही. अहो, जेव्हा शाळेमध्ये ते फॅदरिंग का गॅदरिंग असायचं ना, तेव्हा मला दगडाचा रोल किंवा एखाद्या जटायू पक्षाचा रोल माझ्या मॅडम द्यायच्या. अहो, तुमच्यामध्ये खरंच खूप, तुमच्यामध्ये एक कलाकार खूप छान प्रकारे दडला आहे. मलाही असं वाटतं की मी कलाकार व्हावं. जेव्हा मी लहान होतो तेव्हा मंजुळाला इम्प्रेस करायचो, परंतु आजपर्यंत ती अजून काही इम्प्रेस झाली नाही. मलाही तुमच्यासारखा असं राजबिंडा दिसायचं आहे, म्हणजे मंजुळा आता तरी माझ्यावर इम्प्रेस होईल. त्यावरती मल्हार म्हणतो, असं का? मग आपण एक करूयात, तुमच्यासाठी शॉपिंग करूयात, छान छान कपडे आणूयात, तुमचं वॉर्डरोब पूर्णपणे चेंज करूयात, म्हणजे मंजुळबाई तुमच्याकडे पाहतील. तेव्हा आता साहेबराव लगेच मल्हारचे पाय पकडतो आणि म्हणतो, तुम्ही छान आयडिया दिलीत, आपण दोघेही आता शॉपिंगला जाऊयात. दुसरीकडे आता मंजुळाचे सर्व कपडे एका बॅगमध्ये स्वराने भरून ठेवलेले असतात. ती आता विचार करते, आता साहेबरावाला समजेल की ह्या दोघीही आता घर सोडून म्हणजेच आश्रमात चालल्या आहेत. मग आता साहेबराव खूप चिडेल, मंजुळाईला खूप काही बोलेल आणि मग त्यानंतर जेव्हा तिला धमकी देईल तेव्हा मी बरोबर मल्हार गुरुजींना तिकडे घेऊन जाईल आणि मग मल्हार गुरुजींना समजेल की साहेबराव काका कसा माणूस आहे. त्यानंतर स्वरा आता साहेबरावाला इकडे तिकडे शोधत असते, परंतु तो कुठेही दिसत नाही. ती आता हॉलमध्ये येते तर साहेबराव आता नवीन कपडे घेऊन तेथे येतो. तेव्हा आता स्वरा गुपचूप त्याला पाहते आणि आता ती सगुणाला कॉल करणारच असते. तेवढ्यातच आता साहेबराव पुढे जातो तर स्वरा मुद्दामच फोनवर बोलण्याचं आता नाटक करते. सगुणा आजी, मंजुळाईची सर्व तयारी झाली आहे, आता मी काय करते माहिती आहे का? आता मी साहेबराव काकांच्या रूममध्ये जाते, त्यांच्याबरोबर गोड गोड बोलण्याचं नाटक करते. त्याच वेळेमध्ये मंजुळाईची बॅग भरलेली आहे ती उचलेल, मग तुम्ही दोघीही पटकन इथून जा आणि साहेबराव काकांबरोबर फक्त आपली मंजुळाई नाटक करतीये खुश राहण्याचं, असंही तिला त्यांच्याबरोबर लग्नच करायचं नाही असं म्हणून स्वरा आता हळूहळू मागे पाहत असते. तर साहेबराव आता हे सर्व बोलणं ऐकतो, त्याला तर धक्काच बसतो. तेव्हा आता साहेबरावाला समजतं मुलीने मंजुळाला इथून घालवण्याचा चांगलाच प्रयत्न केला आहे. आता तो खूपच घाबरतो, रागात स्वराकडे पाहतो आणि लगेच रूममध्ये जातो. स्वराचा दुसरा प्लॅन लगेच सुरू होतो. तो आता लगेच तेथून निघतो. तर आता स्वरा तेथून पाहत असते आणि म्हणते, टोपीवाले काका, माझ्या मल्हार गुरुजींसमोर मी सर्व सत्य आणणारच. आता साहेबरावा पाठोपाठ मंजुळासुद्धा त्याच रूममध्ये निघालेली असते. आता स्वरा म्हणते, मला गुरुजींना आता सर्व काही सांगायला हवं. ते साहेबराव आता रूममध्ये येतो आणि मंजुळाची ती बॅग उघडून आता तो त्यामधील सर्व कपडे अस्ताव्यस्त करतो आणि फेकून देतो. इकडे मल्हार हा फोनवर बोलत असतो की स्वरा, मी आणि पिहू, आता पिहू इतक्यात येणारच आहे, तर तिघेही मिळून तुमच्यासाठी छान असं रेकॉर्डिंग देतो, चालेल ना? तेव्हा आता मल्हार खूपच खुश असतो. तेवढ्यातच तेथे स्वरा येते आणि गुरुजी पटकन चला असं म्हणते. तर आता फोन ठेवतो आणि स्वराला विचारतो काय झालं. त्यावरती आता स्वरा म्हणते, तुम्ही चला म्हणजे तुम्हाला खात्री पटेल नक्की पुढे काय होतंय ते. त्यानंतर आता ती लगेच मल्हारचा हात पकडते आणि त्याला हॉलमध्ये घेऊन येते. आता निरंजन मामा आणि क्षमा हे दोघेही असतात. कडे साहेबराव खूप भडकतो आणि मंजुळाला म्हणतो, तू हे काय केलंस, तू निघून चाललीस आणि मला सांगितलं नाही, असं म्हणून जोरात तो तेथे असणारा तांब्या आपटतो. तेव्हा तो आता आवाज ऐकून सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. सर्वजण आता धावतच तिकडे जायला निघतात, परंतु समोर गेल्यानंतर सर्वांनाच आता आश्चर्याचा धक्का बसतो. तेव्हा आता साहेबराव एका काठीमध्ये तो तांब्या अडकवून मंजुळाला म्हणत असतो, हा साहेबराव तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे, अगदी तू म्हणेल ते. अगं याच्याकडे धनदौलत नसेल, परंतु प्रेमाची बरसात करण्यासाठी तुझ्याबरोबर राहण्यासाठी त्याच्याकडे खूप मोठा वाडा आहे. त्याचबरोबर माझं एवढं छान हृदय आहे ते फक्त तुझंच आहे. आता तो प्रेमाच्या गप्पा तिच्याबरोबर मारू लागतो आणि तिला प्रपोज करतो. तेव्हा एका काठीमध्ये तो तांब्या त्याने ठेवलेला असतो, ते पाहून सर्वजण त्याच्यावर हसतात. स्वराचा मात्र मूड ऑफ होतो आणि मल्हार मात्र गालातल्या गालात हसत असतो, कारण साहेबराव ज्या प्रकारे मंजुळाला प्रपोज करतोय ते पाहून सर्वांनाच आता हसू येतं. त्यावेळी साहेबराव विचारतो की कधीपासून इथे आलात आणि किती वेळ झालाय. त्यावरती आता क्षमा म्हणते, अहो जेव्हा तांब्यापुढे घेऊन तुम्ही त्याचा पुष्पगुच्छ बनवून मंजुळाला प्रपोज करत होतात ना तेव्हाच. तर साहेबराव आता लाजण्याचं नाटक करतो. साहेबराव असं वेड्यासारखं वागतोय हे पाहून मंजुळा रागातच साहेबरावाकडे पाहत असते. मल्हार विचारतो, काय मग तुमच्या राजकुमारीला प्रपोज करून झालं का साहेबराव, मंजुळाबाई इम्प्रेस झाल्या की नाही? त्यावरती क्षमा म्हणते, हो ना, तुमची राजकुमारी तुमच्यावर इम्प्रेस झाली की नाही? साहेबराव आता लाजण्याचं नाटक करतो. त्यावेळी क्षमा म्हणते, जाऊ द्या, ठीक आहे, तुम्हाला ही कपडे छान दिसतायत, आम्हाला सवय नाही ना तुम्हाला या कपड्यामध्ये पाहण्याची, त्यामुळे हसू आलं. त्यानंतर आता सर्वजण तेथून जातात. स्वरा मात्र रागातच त्या साहेबरावाकडे पाहू लागते. मंजुळाला गालातल्या गालात हसू येतं. ती म्हणते, कावळ्याला कितीही बगळ्याचा पांढरा रंग दिला तरीही तो आता कधीही पांढरा होत नाही, काळा तो काळाच राहतो. तू मल्हार सरांसारखा मन होण्याचा प्रयत्न करत होतास का साहेबराव? अरे हे कधीही शक्य नाही, त्याला आतून जंटलमन असावं लागतं, असं म्हणून ती साहेबरावाची चांगलीच धुलाई करते. तेव्हा तो म्हणतो, हे बघ, त्या स्वराला सांग एवढे एवढ्याशा चिमुरडीला की माझ्या विरोधात काही प्लॅन करू नको, नाहीतर माझ्या स्टाईलमध्ये तिला संपवावं लागेल. आता मंजुळाला धक्का बसतो. ती म्हणते, साहेबराव जरा नीट बोल, कारण तुझ्या स्टाईलमध्ये म्हणजे काय रे, अजिबात मी तिला हातसुद्धा तुला लावू देणार नाही. तेव्हा आता मग तिला सांगायचं की माझ्या नादी लागायचं नाही, तिच्यामुळे आपलं लग्न पुढे ढकल, सर्वांचं मिसअंडरस्टँडिंग झालं आहे. त्यावरती आता मंजुळा रागातच त्याच्याकडे पाहू लागते. तर आता दुसरीकडे हॉलमध्ये सर्वजण बसलेले असतात. तेव्हा स्वरा आता मल्हारला सर्व काही सांगते की साहेबरावाचं खरं रूप तुमच्यासमोर आणण्यासाठी मी हा प्लॅन केला होता. मल्हार आता तिच्यावर जोरात ओरडतो आणि म्हणतो, स्वरा हे बघ, तू जर पुन्हा त्या साहेबरावांच्या पाठीमागे लागली तर मी तुझ्याशी अजिबात बोलणार नाही, असं म्हणून तो तिच्यावर चिडतोच. तेव्हा स्वरा म्हणते, सॉरी, पण अहो खरंच हे असं झालं होतं, आपल्यासमोर चांगला वागण्याचा प्रयत्न करतायत. त्यावरती आता मल्हार म्हणतो, हे बघ, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, पुन्हा त्यांच्यावर असं लक्ष ठेवत जाऊ नकोस. मग त्यानंतर आता क्षमा आणि निरंजन मामा देखील स्वराला समजावू लागतात. त्यावेळी स्वरा म्हणते, प्लीज तुम्ही तरी ऐका माझं. पण आता कुणीही ऐकायला तयार नसतं. आता म्हणते, अगं साहेबराव खरंच खूप चांगले आहेत. त्यावरती स्वरा म्हणते, पण मावशी आई, तू सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवणार नाही का? तेव्हा क्षमा म्हणते, जाऊ देत अगं, त्या दोघांचं काहीतरी चालू होतं तिथे, आपण पाहिलं ना, उगीच आपण त्यांना डिस्टर्ब केला. मल्हार पुन्हा एकदा स्वराला म्हणतो, मल्हार म्हणतो, एरवी तू किती चांगली वागते, मंजुळाईच्या बाबतीत तू खूप पॉझिटिव्ह आहे, तिला काही त्रास होऊ नये यासाठी तू असं करत असशील, ते ठीक आहे, परंतु साहेबराव खरंच चांगला माणूस आहे आणि तो मंजुळाईसाठी अगदी परफेक्ट आहे. ते दोघे एकमेकांना ओळखतात, फक्त त्या दोघांमध्ये थोडे गैरसमज आहे, बाकी काही नाही. तेव्हा आता मल्हार म्हणतो, मला मीटिंग आहे, जावं लागेल. तेव्हा तो आता स्वराला म्हणतो, पुन्हा असं करू नकोस. तो आता बाहेर जातो. तेव्हा क्षमा देखील आता स्वराला समजावू लागते. निरंजन मामा म्हणतात, चल रूममध्ये. त्यावेळी स्वरा आता मामाकडे पाहतच राहते. कुणीही तिच्यावर आता विश्वास ठेवत नाही म्हणून तिला खूपच वाईट वाटतं. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये साहेबराव स्वराला विचारतो, मला सांग, तुझे मल्हार गुरुजी आणि मंजुळामध्ये नक्की काय नातं आहे, दोघांमध्ये प्रेमसंबंध आहे का? तेव्हा स्वराला आता खूपच राग येतो. तेवढ्यातच मंजुळाने हे सर्व बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा तू त्याच्याबरोबर गुलुगुलू करत नाहीस का, असं साहेबराव मंजुळाला स्पष्टपणे विचारतो. तेव्हा आता मंजुळा लगेच त्याच्या कानाखाली मारते. तेव्हा साहेबराव देखील खूप जोरात मंजुळावर ओरडतो. हे स्वराने स्पष्टपणे पाहिलेलं असतं. तर आता दुसरीकडे स्वरा मल्हारजवळ झोपलेली असताना मध्यरात्री उठते आणि साहेबरावाच्या रूमकडे चाललेली असताना मल्हार झोपेतून उठतो आणि म्हणतो, स्वरा थांब, तू पुन्हा साहेबराव काकांच्या रूमकडे चालली आहेस, मला हे आवडत नाही. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.